तुम्हाला सगळ्यांना नुसतं या रायगडासाठीच नाही तर तुम्ही माझ्या आयुष्यभराचे सोबती, सहकारी, मित्र म्हणून आता राहणार आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला कधी, तुम्ही जरी मला सोडण्याचा प्रयत्न केला पण मी तुम्हाला कोणाला सोडणार नाहीये.
मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी हा. मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी हा. गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवजी. मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी हा. गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवजी. मावळ जाग झालं र,
तांबड फुटलं भगवजी.
की ही मुलं ही तुमच्या घरातली नसून माझ्या आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या परिवारातल्या घरातली मुलं आहेत. तुम्ही कुठलीही काळजी करण्याचं कारण नाही. ही मुलं तुम्ही माझ्या भरोश्यावर सोडता आहेत. मी अगदी माझ्या मुलांची जेवढी काळजी घेतो त्यापेक्षा अधिक यांची काळजी तिथं घेणार आहे. त्याच्यामुळे मी आणि माझे सगळे सहकारी असताना यांना सुखरूपपणे आपण आणू यात तर काही शंकाच बाळगण्याचं कारण नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना नुसतं या रायगडासाठीच नाही तर तुम्ही माझ्या आयुष्यभराचे सोबती, सहकारी, मित्र म्हणून आता राहणार आहेत. त्याच्यामुळे मी तुम्हाला कधी, तुम्ही जरी मला सोडण्याचा प्रयत्न केला पण मी तुम्हाला कोणाला सोडणार नाहीये.
संती राहूया झुंजामंदी.
आशीर्वादे अंबाबाई, शिवरायांना यश देई. दुश्मन हा दबला हरला, मावळा जितला तुमचा राजा. मावळ जाग झालं र, मराठा ऐसा तुमचा बुलंद गरजे घुमला राजा. मावळ जाग झालं र.
तांबड.